Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्यावर टीका करताना आमदार गोपीचंद पडळकरांनी वाद ओढवून घेतला. गोपीचंद पडळकर यांच्या विधानावर संताप व्यक्त होत असून शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कॉल करून नाराजी व्यक्त केली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी गोपीचंद पडळकर यांचे कॉल करून कान टोचलेत. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, गोपीचंद पडळकरांनी जे विधान केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कुणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल विधान करणं हे योग्य नाहीये. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलं आहे. पडळकरांनी जयंत पाटील आणि त्यांच्या वडिलांबद्दल केलेल्या विधानासंदर्भात शरद पवारांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना कॉल केला होता. यालाही फडणवीसांनी दुजोरा दिला. ते म्हणाले, मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही माझ्याशी या संदर्भात बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारची जी विधाने आहेत त्याचे आम्ही कधीच समर्थन करणार नाही. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय आक्रमक नेते आहेत आणि अनेक वेळा आक्रमकपणा दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत. म्हणून मी त्यांना हे सांगितलं आहे की हे लक्षात ठेवून तुम्ही आक्रमकपणा ठेवला पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे. त्यांच्यामुळे आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील याचाही विचार केला पाहिजे, असाही सल्ला मी त्यांना दिला, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय ॲग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा ॲग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.